आपल्याला दुःख का मिळत असतं? त्या दुःखाचं आर्जन जे असतं ते आपणच केलेलं असतं. अनेकांना त्रास कष्ट आपण देतो, ह्याची जाणीव आपल्याला अशी लक्षात येत नसते बरं का, की आपण कुणाकुणाला काय त्रास दिला वगैरे. म्हणजे इतक्या आपल्या काही वागण्या उठण्या बसण्यामुळे सुद्धा अनेक लोक दुखावल्या जातात. म्हणजे त्या पद्धतीचं आपण ते उठणं बसणं करत असतो, तर त्या वेळेला ते ते दुःख आपल्याकडनं जोडलं जात असतं. मग आता याच्यामध्ये कधी कधी आपण अजून मोठं दुःख करतो की एखादं झाड असेल, त्या झाडाला आपण दुःख देतोय. म्हणजे तुम्हाला ह्याची जाणीव होते नाही होते, म्हणजे मी ते म्हणतो ना फुलं तोडू नका, तर मला ते फुलं वगैरे तोडताना मला त्याची जाणीव होत असते की माझ्यासाठी जर का कोणी फुल तोडत असेल तर मी माझ्यासाठी फुल तोडू नका, ते राहू द्या तसेच फुलं. त्या फुलांच्या झाडांना, त्या फुलांना, त्या देठाला वगैरे दुःख होत असतं त्यावेळेला. अशाच प्रकारे कोणी कढीपत्ता हे करतं, कढीपत्त्याची पानं हे ते, मला ते त्यावेळेला असं जाणवतं की नाही नाही, हे दुःख होऊन राहिलेलं आहे त्या गोष्टीला, त्या झाडाला, त्या जीवाला. आता हे तर नॉर्मल दुःख देणं झालं. कधी कधी आपण क्रूरतेने असं बैलगाडी चालवतो आहेत आणि काय करतो, बैलाला चापकाने मारतो आहोत. काही काही वेळेला बघतो की बैलाच्या त्या बैलगाडीमध्ये एवढं ओझं असतं की पूर्ण तो बैल जो आहे तो दबलेला आहे, तो बिचारा चालतोय कसा तरी, तो नाही चालत. का नाही चालत? बैलगाडीवाला चालायला माहिती आहे की ओझं भरपूर आहे, तरी तो काय करतो, चाबूक मारतो त्याला, ते टोचतो त्याला ते काठ्या बिठ्यानी. हे दुःख बघा बरं तुम्ही कसं आहे. हे आपल्याला जर का कोणी घरामध्ये असं केलं तर सहन होईल का आपल्याला? तसे आता हे जे लोक बैलगाडी चालवतात त्यांना ते त्याची जाणीव नाही आहे त्यांना आत्ता. किंवा एखाद्या प्राण्याला आपण त्रास देत असतो. काही ठिकाणी मी बघतो की त्या पक्षाला पिंजऱ्यामध्ये ठेवलंय, आम्ही पोपट ठेवलेला आहे, आम्ही ते अमका पक्षी ठेवलाय, तमका पक्षी ठेवलेला आहे. कशासाठी? तो बिचारा त्या पिंजऱ्यामध्ये गोल गोल फिरतो, त्याला बाहेर पडायचं आहे. हे दुःख होत नाहीये का त्या पक्षाला? त्या पक्षाला ते दुःख होतंय, पण आपल्याला लक्षातच येत नाही. एखादा कुत्रा पाळला त्याला बांधून ठेवलं जातं, त्या कुत्र्याला वाटत नाही का मुक्त व्हावं, पण त्याला आपण त्रास देऊन राहिलेलो आहे. असे कितीतरी गोष्टी आहेत ज्या आपल्या लक्षातच येत नाही.
अशा प्रकारे आपण निर्जीव जे म्हणजे हे असतात, म्हणजे जे न बोलणारे आहेत, प्राणी असतील, पशु असतील, पक्षी असतील, झाडं असतील, यांना आपण कितीतरी त्रास देत असतो. त्याच्या फांद्या, ही फांदी वाढली तोडून टाका, लगेच तोडून टाकले, हा आता छान वाटतंय बरं का. अरे पण ते झाडाची फांदी तोडली आपण, त्या झाडाला किती दुःख होतंय वगैरे, हा विचार तुम्हाला करावा लागेल. मग तुम्ही लक्षात येईल की तुमचे आणि मुंगी हे जे वचन आहे तेव्हा लक्षात येईल. असं कितीतरी क्रूरतेने आपण काय करत असतो, त्या त्या जीवांना आपण दुःख देत असतो. मग अशा वेळेला अशातनं कितीतरी नरक आपल्यामध्ये जमा होतात आणि ते दुःख रूपाने, ह्याला काय म्हणतात, दुःखरूप फुटक्रिया आहेत या सगळ्या. झाड पूर्ण बुडासकट मुळासकट तुम्ही काढलं नाही, त्याच्या फांद्या तोडल्या, काय निर्माण होईल? दुःखरूप फुटक्रिया. अशा अनेक दुःखरूप फुटक्रिया एकत्र आल्या की मग असं दुःख भोगायला मिळतं. त्याला दुःखाचं बेचाळा असं म्हणतात. एकाच वेळेला 100 लोक बसलेले आहेत आणि त्यांना आपण म्हटलं इथे जमलेले सगळे लोक मूर्ख आहेत असं जर का म्हटलं तर काय होतं, एकाच वेळेला 100 लोक दुखावल्या जातात. ह्याला दुःखाचं बेचाळं म्हणतात आणि ते क्रमाने भोगायला मिळतं, कारण ते एका क्षणाला लागलं ना ते भोगताना पण क्रमानेच मिळतं आपल्याला, आणि मग इतक्या वर्ष ते दुःख भोगावं लागतं.
दंडवत हो.